बत्तीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव असलेल्या संगमनेर येथील नयन चष्मावालाला आजच भेट द्या, कारण इथं आहे जिल्ह्यातील पहिलं सी एन सी मशीन. या मशीनद्वारे चष्मा फिटिंग, लहान मुलांची स्क्रीन व्हिजनद्वारे डोळे तपासणी, डोळ्यांचे अचूक मोजमाप करणारे मशीन जिल्ह्यात प्रथमच, तर चष्मा स्ट्रेस चेक करण्याचं महाराष्ट्रातील पहिलं मशीन, काचबिंदू पूर्व तपासणीसाठी नॉन कॉन्टॅक्ट अत्याधुनिक टोनोमीटर मशीनद्वारे डोळ्यांचे प्रेशर मोजणं आणि मोफत डोळे तपासणी. या ठिकाणी थ्री डी रोबोटिक कॉम्प्युटरद्वारे डोळे तपासणी आणि मायक्रोस्कोपी क्वालिटी कंट्रोल सुविधा. तेव्हा आजच भेट द्या नयन चष्मावाला, जुनी स्टेट बँक जवळ संगमनेर. अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सत्तेचाळीस सत्तावीस पंचवीस आणि ब्याऐंशी पंच्याहत्तर ब्याण्णव नव्याण्णव चौऱ्याण्णव. संगमनेर शहरातील अशोक उदावंत काका यांच्या ए एस ज्वेलर्स एक ग्रॅम गोल्ड या दुसऱ्या शाखेचा शुभारंभ नाशिक रोड या ठिकाणी झालाय. Nashik road Girnar society building Kabra sari centre समोर दत्त मंदिराजवळ ए एस ज्वेलर्सची शाखा सुरू झाली आहे. या नूतन भव्य दालनाचं उद्घाटन परमपूज्य बाळनाथ महाराज भागवत यांच्या शुभ हस्ते झालं. आकर्षक आणि सुबक डिझाईनच्या नेहमी वापरातील एक ग्रॅम सोन्याच्या सर्व प्रकारच्या वस्तू या दालनातून महिलांसाठी अशोक उदावंत काका यांनी उपलब्ध करून दिल्यात. महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध झालेले एक ग्रॅम सोन्याचे दागिने असलेले ए एस ज्वेलर्सनं नाशिकमध्ये दुसरी शाखा सुरू केली आहे. स्वतः अशोक उदावंत काका यांनी या दागिन्यांची निर्मिती केली आहे. हजारो प्रकारच्या व्हरायटीचे सुंदर आणि आकर्षक दागिने महिलांसाठी उपलब्ध झाले.
मी अशोक काका ज्वेलर्सतर्फे अशोक काका उदावंत आज या ठिकाणी नाशिक रोड नाशिक येथे दत्त मंदिर सिग्नलजवळ आम्ही अशोक काका वन ग्रॅम गोल्ड या शॉपचं या ठिकाणी उद्घाटनाचा कार्यक्रम आज आयोजित केलेला आहे. या ठिकाणी आमचे जुने संबंध असलेले मित्र रमेश नामदेव दाते सर यांच्यासोबत यांना मी अशोक काका वन ग्रॅम गोल्डची फ्रँचायझी आज या ठिकाणी दिलेली आहे आणि भव्य असं दालन या ठिकाणी आज उभं राहिलेलं आहे आणि सर्व महिला बंधू भगिनींच्या आशीर्वादाने, कृपा आशीर्वादाने आज या ठिकाणी याचा उद्घाटन समारंभ संपन्न होत आहे. या दाते कुटुंबियांच्या या दाम्पत्याला नवीन सर्व या व्यवसायामध्ये जे पदार पदार्पण केलेलं आहे त्याला माझ्या वतीने परिपूर्ण अशा शुभेच्छा या ठिकाणी मी देत आहे.
ही शाखा नाशिक येथील नलिनी दाते यांना चालवण्यास दिली आहे. तर याविषयी त्यांनीही आपलं मनोगत व्यक्त केलंय आणि परमपूज्य बाळनाथ महाराज भागवत यांनी ए एस ज्वेलर्सच्या दालनाला शुभाशीर्वाद दिलेत.
मी नलिनी दाते, संगमनेरचे उदवंत काका यांनी मला वन ग्रॅम गोल्डची फ्रँचायझी चालवायला दिलेली आहे. आपल्या काबरा अ, काबरा साडीच्या समोर गिरनार सोसायटी, अपोलो मेडिकलच्या शेजारी वन ग्रॅम गोल्ड ही शाखा सुरू झालेली आहे. तरी आपण सर्वांनी येऊन भेट द्यावी. वन ग्रॅम म्हणजे हुबेहूब सोन्यासारखे दिसणारे दागिने आणि सर्वांना परवडतील असे, सर्वांना आवडतील असे दागिने आहे. तरी सर्वांनी येऊन एकदा भेट द्यावी. तर वन ग्रॅम गोल्डचा मागचा हाच उद्देश आहे की लेडीजला सर्व हौस पुरवता यावी, सर्वसामान्यांपासून तर श्रीमंतांची आवड हवी, सर्वांची पसंती असावी आणि इथे सर्वांना आवडेल असे, शोभेल असे दागदागिने मिळतात वन ग्रॅम गोल्डमध्ये. आणि प्रवासामध्ये कुठल्याही गोष्टीचा अ, त्रास नको, लेडीज सुरक्षित राहावी म्हणून आपण हा वन ग्रॅम गोल्डचं शाखा इथे उ- अ, उघडली आहे. आमचे आणि काकांचे जुने रिलेशन असून त्यांनी आम्हाला ही फ्रँचायझी दिली, त्याबद्दल काकांचे धन्यवाद.
नमस्कार. आज अ, या ठिकाणी ए एस ज्वेलर्स नाशिक रोडमध्ये आदरणीय अशोकरावजी उदावंत काका यांनी दुसरी शाखा ओपन करून खऱ्या अर्थानं सगळ्या महिला वर्गांना एक खुश ठेवण्यासाठी एक ग्रॅम गोल्ड या माध्यमातून सगळ्यांना एक सुंदर असं काहीतरी एक आविष्कार अशा प्रकारच्या असणाऱ्या जवळजवळ साठ हजार व्हरायटीज काकांनी उपलब्ध केल्यात का जेणेकरून महिलांना चोरी होऊ नये किंवा काही होऊ नये, जरी झाले तरी त्याचं फार नुकसान होणार नाही, म्हणून कमीत कमी किमतीत अतिशय सुंदर असे दागिने का जे तुम्हाला बघायला सुद्धा मिळणार नाही, ओरिजिनल सोन्यात सुद्धा मिळणार नाही असं, आणि सगळ्यांना परवडलं, गरीबातला गरीब माणूस सुद्धा त्याची हौस पूर्ण करण्यासाठी खऱ्या अर्थानं ए ज्वेलर्स आपल्या नाशिक रोडमध्ये आपल्या सर्वांच्या अं, याच्यासाठी खऱ्या अर्थानं स्वागतासाठी उपलब्ध झालं आहे आणि दाते परिवार ते आज चालवणार आहेत म्हणून त्यांचं सगळ्यात मोठं आणि काकांचं सगळ्यांतर्फे आणि मी सगळ्यांना एक पुन्हा एकदा विनंती करतो, एकदा या ज्वेलरीला एकदा येऊन भेट द्या, आपलं एकदा प्रत्यक्षात पहा म्हणजे खरा अनुभव येईल. नमस्कार.
या शाखेचा शुभारंभ होण्याअगोदर महिला ग्राहकांची तुडुंब गर्दी खरेदीसाठी या ठिकाणी झाली, तर महिलांचा मोठा प्रतिसाद या दालनाला मिळतो आहे. Sukhdev Gadekar, C news Marathi, Nashik.
अमृताची गोडी येई गाईच्या दुधाला, क्रांतीची ही भेट देऊ दुग्ध क्षेत्राला.
हळद तुळस शतावरी हाय प्रोटीन युक्त, रोगराई पासून होईल गाय आपुली मुक्त.
रोग प्रतिकारक शक्तिवर्धक स्वदेशी आयुर्वेदिक खाद्य, गव्यम पशुखाद्य, गव्यम पशुखाद्य, गव्यम पशुखाद्य,
गव्यम पशु आहारामध्ये पंधरा प्रकारच्या कडधान्यांचे व उच्च लॅब प्रमाणित आयुर्वेदिक औषधांच्या योग्य मिश्रणामुळे गायीचे आरोग्य अतिशय उत्तम राहते व दुधाची क्वालिटी तसेच दूध देण्याची क्षमता यामध्ये प्रचंड सुधारणा होते.
गव्यम पशुखाद्य.